प्रत्येकाला मोहणारा, कोणी त्याच्यावर कविता लिहिल्या, कोणी त्याला देव मानलं, तर कोणी त्याच्यामध्ये गूढ रहस्य शोधलं. पण तुम्हाला माहिती आहे का की चंद्र हा फक्त सुंदर नाही, तर त्याचा आपल्या जीवनावरती परिणाम होतो. तुम्हाला पृथ्वीला भरती ओटी येते पाण्याला, ज्याला ज्वार भाटा म्हणतो, त्याचं गुपित काय हो? शास्त्र काय सांगतं, विज्ञान काय सांगतं की समुद्रामध्ये जो भरती ओटीचा विषय होतो तो चंद्रामुळे होतो. म्हणजेच पाण्यावर चंद्राचं गुरुत्वाकर्षण काम करतं. आता विचार करा, आपल्या शरीरामध्ये 70% पाणी आहे, मग त्या चंद्राचा आपल्या शरीरावर परिणाम होणार नाही का? पौर्णिमा आणि अमावस्या या कालखंडांमध्ये आपण पाहतो की मानवी मनांमध्ये खूप उत्क्रांती होते. कुठल्या तरी परदेशातल्या एका मोठ्या डॉक्टरनी असं सांगितलं की पौर्णिमेच्या दिवशी जर ऑपरेशन्स केली तर मोठ्या प्रमाणावरती रक्त वाहतं, पण अमावस्येला तेवढं वाहत नाही. भारतीय संस्कृतीमध्ये अमावस्या आणि पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. पौर्णिमेला चंद्र पूर्ण तेजस्वी असतो, त्यामुळं तुमचं मन देखील ऊर्जावान आणि तेजस्वीच असतं. आयुर्वेदामध्ये चंद्रप्रभा वटी ही चंद्राच्या प्रकाशामध्ये रात्रभर घोटली जाते आणि त्यातून जी गोळी तयार होते ती घेतल्यानंतर मानवी मन अशांत असेल किंवा डोक्यावर परिणाम झाला असेल तर तो शांत होतो. अमावस्येला मात्र अंधार असतो. काही लोकांना त्या दिवशी बेचैनी आणि अस्वस्थता जाणवते. यालाच आपले आजी आजोबा यांनी श्रद्धा आणि विधींच्या रूपामध्ये आपल्याला फक्त सांगितलं. ही मानसिकता आपल्याशी म्हणजेच आपल्यातल्या चंद्राशी निगडीत असते. मी नेहमी म्हणतो की पिंडी ते ब्रह्मांडी हे सगळे ग्रह आपल्या शरीरामध्येच वास करून आहे. चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्र हा शब्द संस्कृतमध्ये चेतना देणारा असा त्याचा अर्थ आहे. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मन, भावना आणि स्मरणशक्तीशी जोडला आहे. त्यामुळं काही लोकांना पौर्णिमेला झोप कमी लागते, तर काहींना पौर्णिमेच्या दरम्यान स्वप्न जास्ती पडतात. काहींना अमावस्येला प्रचंड अस्वस्थ वाटतं, तर काहींना अमावस्येला खूप जास्ती प्रेरणा देखील मिळते, तर काहींना भीती देखील वाटते. आपली पारंपरिक शेती जी आहे त्याचा देखील आणि शेतकऱ्यांचा देखील चंद्राशी संबंध आहे. पूर्वीच्या काळी शेतकरी पेरणी, कापणी यासाठी चंद्रांच्या तारखांकडे पाहायचे, कारण पिकांचं वाढणं, त्यांचा ओलावा आणि हवामान यावर चंद्राचा सूक्ष्म परिणाम हा होत असतो. बरीच अशी शास्त्र आहेत की ज्याच्यामध्ये चंद्राविषयी विशेष माहिती दिलेली आहे. पत्रिकेमधल्या चंद्र खराब असेल तर मानसिक अस्वस्थता नक्की असते. चंद्र शनी केतू किंवा चंद्र शनी राहू, चंद्र शनी मंगळ अशा प्रकारे पत्रिकेत योग असतील तर बहुतांशी अशा मंडळींच्या डोक्यावर परिणाम झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतो.
चंद्र आणि कला ज्या असतात त्यानुसार आपल्याला कविता, गाणी, चित्रकला हे सुचतं. तो प्रेमाचा आणि सौंदर्याचा कारक असल्यामुळं तो या सर्व गोष्टींच्या प्रेरणा देणाऱ्यांचा प्रतीकही मानला गेलेला आहे. त्यामुळं सुंदर स्त्रीला आपण पौर्णिमेचा चंद्र म्हणतो. चंद्राकडे बघूनच असंख्य मंडळींना कविकल्पना निर्माण होतात. असंख्य कवितांमध्ये आपल्याला चंद्राचा आणि प्रेयसीचा तुलना केलेली पाहायला मिळेल. चंद्र आपल्याला रोज दिसतो मित्रांनो, पण त्याचं गुपित, त्याचं सामर्थ्य आपण विसरतो. तो फक्त आकाशातला एक गोळा नाही, तो आपल्या भावना, विचार आणि निसर्गांशी निगडीत असा आणि आपल्या जीवनावरती परिणाम करणारा असा तो ग्रह आहे. म्हणून पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही चंद्राकडे पाहाल ना, तेव्हा फक्त त्याची सुंदरता नाही, तर त्याची ऊर्जा तुमच्या जीवनावर कशी काम करते हे जाणून घ्या. म्हणजे तो चंद्र तुमच्यावरती कसा काम करतो कळेल. जर सूर्याच्या प्रकाशामध्ये डी जीवनसत्व आहे, तर चंद्राच्या प्रकाशामध्ये मानसिक असीम शांततेचं वरदान देखील आहे. आणि म्हणूनच भगवान शंकरांनी आपल्या डोक्यावरती चंद्र धारण केला आहे. आणि प्रत्येकाने, प्रत्येक शिव आहे, प्रत्येक माणसामध्ये शिवतत्व लपलेलं आहे. आणि प्रत्येकानं आपल्या डोक्यावर चंद्र धारण करायचा म्हणजे काय करायचं, तर आपलं डोकं हे शांत ठेवायचं. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत हा कार्यक्रम आवडला असेल तर जरूर कमेंट करा. नमस्कार.